लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ली जाणारी भेळ सर्वांनाच खूप आवडते, अगदी मनापासून खातात. तर जशी बाहेर ठेल्यावर भेटते ना तशीच भेळ आज आपण घरी बनवणार आहोत. पण यामध्ये ना दोन असे पदार्थ घालून इतकी छान चटपटीत अगदी बाहेर जशी भेटते ना तशीच भेळ बनवणार आहोत. व्हिडिओला ना शेवटपर्यंत नक्की राहा आणि एक लाईक नक्की करा. तर नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत आणि पटकन होणारी भेळ ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी मुरमुरे घेतलेले आहेत, त्यामध्ये घालत आहे एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा, एक छोटा टमाटर बारीक कापून घेतलेला आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या, अर्धी कैरी बारीक तुकडे करून घेतलेले, कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आणि 2 वाटी ना मी मिक्स फरसण घेतलेला आहे. त्यामध्ये घातले चवीप्रमाणे मीठ, पाणीपुरीचं पाणी आणि 2 चमचे ना चिंच गुळाचं पाणी घालत आहे. तर आता हे सर्व मिश्रण आहे ना एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. तिखट मीठ आणि ना चिंच गुळाचं पाणी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सांगितल्याप्रमाणे 2 पदार्थ चिंच गुळाचं पाणी आणि पाणीपुरीचं पाणी हे आहे. तर पहा मस्त अशी भेळ आहे ना मिक्स करून घेतलेली आहे. जर तुम्हाला भेळ ओली आवडत असेल ना जास्त तर त्यामध्ये ना आणखीन थोडं पाणीपुरीचं पाणी आणि चिंच गुळाचं पाणी वाढवू शकता, त्याने ना खूप छान चव येते भेळेला. तर पहा छान अशी भेळ तयार झालेली आहे. वरून मस्त अशी फरसण कोथिंबीर घातली की खायला एकदम चटपटीत भेळ तयार झालेली आहे. अगदी जशी बाहेर भेटते ना चटपटीत ओली भेळ तशीच झटपट मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.